Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं ओबीसी बहुजन पार्टीकडनं शेतकऱ्यांना हक्काचं पाणी आणि 12 बलुतेदार यांना हक्क आणि न्याय मिळवून देण्यासाठी मी लढणार असल्याचे दिलीप खेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. उत्तरेपेक्षा नगर दक्षिण भाग हा अविकसित राहिला आहे. आजही येथील शेतकरी हक्काच्या पाण्यासाठी लढा देत आहेत. त्यांना हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठी मी लढणार आहे. तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ओबीसीचे आरक्षण सुरक्षित राहिलं पाहिजे, यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. रोजगार, वैद्यकीय सेवा, शिक्षण संस्था या मूलभूत गरजा नागरिकांना देणं आवश्यक आहे. असे असताना कोणीही यासाठी प्रयत्न करताना दिसत नाहीये. मात्र आता परिवर्तन ही काळाची गरज आहे, ती करण्याची वेळ आली आहे. एकमेकांवरती आरोप करून विकास होत नाही. विकासाची गॅरंटी जनतेला हवी आहे आणि मी ती देणार. यासाठी ही उमेदवारी मी करणार आहे, असं खेडकर यांनी म्हटलंय. या पत्रकार परिषदेमध्ये वामन भदे तसेच शिवाजी राऊत, बंडू कोथंबिरे, साहेबराव रासकर, बबन श्रीराम, सुरेश सुपेकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते.
मागील 6 महिन्यापासून जो ओबीसी आणि ओबीसी इतर मराठा आरक्षण हा जो काही संघर्ष निर्माण झालेला आहे, या संघर्षामधून ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाची स्थापना झालेली आहे आणि त्या पक्षाची उमेदवारी मला पक्षाने दिलेली आहे. अहमदनगर, ज्याला आपण आता अहिल्यादेवी नगर म्हणून ओळखतो, त्या दक्षिण भागातून मला ही उमेदवारी दिलेली आहे. उमेदवारी देताना त्यांनी सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मला उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिल्यानंतर माझं जे काही काम आहे किंवा उमेदवारीच्या काळामध्येही जे लोकांचे काही काम करायचे आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठाला तर आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर ओबीसीचं आरक्षण कसं अबाधित राहील त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि निश्चितच मी ते प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर आपला नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर उत्तरेच्या मानाने दक्षिण भाग हा मागासलेला आहे. विशेषतः या भागामध्ये शेतीसाठी कायमस्वरूपी जर पाण्याची सोय केलेली नाहीये, या भागातील शेतीला पाटपाणी नाहीये आणि हा जर मूळ प्रश्न आहे, मूळ समस्या आहे, या समस्यामधून अनेक शेकडो समस्या त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. तुमची शेती चांगली नसल्यामुळं तुम्हाला आर्थिक जी शेतकऱ्याची जी हालत आहे तर ती खराब होत चाललेली आहे. शेतीला माल जी काही पिकतंय त्याच्यातूनही त्या शेतीमालाला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याच्या पदरामध्ये फारसे पैसे पडत नाहीत आणि याच्यामधून शेतकऱ्याचं जे काय आहे कर्जबाजारी होताना दिसतोय किंवा त्याच्या ज्या मिनिमम गरजा आहेत, बेसिक गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत तर त्या त्याला भागवता येत नाहीयेत. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा माझ्या दृष्टीने जो काही प्रश्न आहे किंवा समस्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे ती म्हणजे या संपूर्ण दक्षिण अहमदनगरमध्ये कायमस्वरूपी कृष्णा खोरे असेल, गोदावरी खोरे असेल, या ठिकाणाहून तिथं पाणी आणून शेती कशी सुधारेल हा माझी पहिली प्रायोरिटी असेल. त्याच्यानंतर शिक्षणामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करणं आवश्यक आहे. कित्येक शिक्षण संस्था अशा आहेत की त्यांना अनुदान मिळत नाही. अनुदान मिळत नसल्यामुळे त्या ठिकाणी शिक्षक चांगल्या प्रकारचे नाही आहेत. शिक्षण चांगले नसल्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही आणि चांगलं शिक्षण न मिळाल्यामुळं मुलं स्पर्धेच्या युगामध्ये पाठीमागं पडतात, त्यांना चांगली नोकरी मिळत नाही, चांगला व्यवसाय करता येत नाही. म्हणून रोजगार निर्मितीसाठी आपल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी इव्हन तुमच्या प्रत्येक हायवेच्या बाजूने त्या ठिकाणी उद्योग कसे उभे राहतील आणि त्यामधून आजूबाजूच्या परिसरामधील शेतकऱ्यांना त्याचा रोजगारासाठी, त्यांच्या शेतीसाठी आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्याचा कसा फायदा होईल याचा विचार करून ते MIDCचं डिसेंट्रलायझेशन धोरण राबवण्याचा माझा मनोदय आहे. आणि आपल्या भागामध्ये अगदी तुमच्या राजकारणापासून अगदी शेवटच्या टोकापर्यंत सगळ्या ठिकाणी परिवर्तन होणं आवश्यक आहे आणि हे परिवर्तन विकासाच्या दृष्टीने असलं पाहिजे. उमेदवारांनी एकमेकावर टीका करण्यापेक्षा, त्याच्या पाठीमागच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यापेक्षा आपण विकासावर बोललं पाहिजे आणि ते बोलत असताना लोकांना कशी गॅरंटी दिली जाईल, जर समजा मी ही गोष्ट केली नाही तर समाजाने काय करावं अशा पद्धतीचं आश्वासन आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. समजा फोनच्या बाबतीमध्ये की असं सांगितलं जातं की जे आत्ताचे सध्याचे खासदार आहेत ते फोन उचलत नाहीत, आमदार फोन उचलत नाहीत, पण मी या ठिकाणी जाहीर करतो कोणीही मला फोन करावा आणि 24 तासामध्ये मला समजा फोन घेणं शक्य नसेल तर मी 24 तासामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जर उत्तर दिलं नाही तर माझ्याकडून 5000 रुपये तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जावं असं मी जनतेला त्या ठिकाणी ठासून सांगणार आहे आणि हे करणं आवश्यक आहे. तुमच्या भागात मी आता आलोय, आता बैठक घेऊन सगळ्या लोकांशी बोलून त्याच्यामध्ये काय समस्या आहेत आणि त्या आपल्याला कशा पद्धतीने सोडवता येतील निश्चितच प्रयत्न असेल. माझा शासकीय अधिकारी म्हणून मला तो प्रश्न सोडवण्यासाठी, पाहण्यासाठी जो काही त्या ठिकाणी उपयोग करता येईल तो मी निश्चित त्या ठिकाणी उपयोग करेन.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.